नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण summer vacation spoken english बघत आहोत. आज मी तुमच्यासाठी असाच एक साधा सोपा सहज पटकन लक्षात बसेल तुमच्या असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळत राहतील. चला विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन काही वाक्यांची भर घालणार आहोत. ही भर घालत असताना किंवा अशा वाक्य बोलत असताना आपल्याला एक सेंटेन्स, एक वर्ड सेंटेन्समधील इम्पॉर्टंट असतो, तो कोणता हे मी तुम्हाला प्रत्येक वाक्यात सांगणार आहे. आता तुम्हाला एखादी शक्यता दर्शवायची आहे तर तुम्ही मस्ट बी यूज करणार आहात. शक्यता दर्शवायची म्हणजे काय, तर कोण असेल त्याचा अंदाज लावणार आहात तुम्ही. तुझे बाबा असतील, तुझे काका असतील, कुत्रा असेल, मांजर असेल, काकू असतील किंवा आणखीन काही असेल, पाऊस येणार असेल, असं ज्या काही शक्यता तुम्हाला वाटणार आहेत की शक्यता दर्शवायच्यात आपल्याला, फक्त आपण कन्फर्म त्याच्याशी नाही आहेत, तर अशा सेंटेन्ससाठी तुम्हाला मस्ट बी यूज करायचा आहे. मस्ट बी यूज करत असताना तुम्हाला शक्यता दर्शवायची आहे. शक्यता दर्शवण्यासाठी मस्ट बी इम्पॉर्टंट वर्ड्स आहे विद्यार्थ्यांनो, कायमस्वरूपी लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पलमध्ये टायर पंक्चर असेल, आता उन्हाळा आहे, भरपूर सायकल्स असतील तुमच्या किंवा मग तुमची व्हॅन असेल, स्कूटी असेल, अनेक जे काही व्हेकल्स असतील आपले two wheeler, four wheeler, three three wheeler, त्याचे जे काही टायर आहेत ते पंक्चर असण्याची शक्यता या उन्हाळ्यामध्ये खूप आहे. तर ही शक्यता तुम्हाला दर्शवायची आहे. पंक्चर असेल टायर असं तुम्हाला सांगायचं आहे तर तुम्ही छोटं वाक्य बोलू शकता, must be a punctures, must be a puncture म्हणजे टायर पंक्चर असू शकतो, ही तुमची शक्यता आहे, टायर पंक्चर असेल. त्याच्यानंतर बघा, कुत्रा असणार आहे किंवा कुत्रा आहे, कुत्रा असेल असं ज्यावेळेला तुम्हाला सांगायचं असतं त्यावेळेला तुम्ही मस्ट बी अ डॉग असं सांगू शकता. Must be a cat, must be your father, कदाचित तुझे वडील असतील, must be your uncle, must be your teacher. एखादा कॉल वाजतोय, तुम्ही दुसऱ्या रूममध्ये आहात, कॉल कोणाचा असेल हे सांगायचं असेल तर मस्ट बी अ टीचर, तुझ्या टीचरचा कॉल असेल, किंवा मग मस्ट बी your friend, तुझ्या मित्राचा कॉल असेल, must be your friend's call, तुझ्या मित्राचा कॉल असेल असं तुम्ही सांगू शकता. फ्रेंड्स आहे, मग रमेश नावाचा असेल, रमेश असणार आहे, मस्ट बी अ रमेश. तुमच्या लक्षात आला असेल तुम्हाला मस्ट बी वरून किती, कोणते आणि कशा प्रकारचे वाक्य तुम्ही बोलू शकता किंवा तुम्हाला बोलता येतात ते. त्याच्यानंतर आहे नकार दर्शवायचं तुम्हाला, नॉट. तर कुठलीही गोष्ट आता आपण नो ह्या अगोदरही बघितलेले नकार दर्शवणारे शब्द बघितलेले आहेत, वाक्य बघितलेले आहेत. तर असंच आणखीन काही न नॉटचा जो अर्थ आहे, नॉट सोपं नाही, अवघड नाही, किंवा इथं आहे, तिथं आहे, हे आहे, ते आहे, असं ज्यावेळेला बोलायचं असतं त्यावेळेला तुम्हाला नॉट शब्द यूज करायचा असतं. Not difficult, ते सोपं, कठीण नाही. Not easy, ते सोपं नाही. Not here, इथं नाही. Not there, तिथं नाही. Not so, असं नाही. अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही नॉटनं सांगू शकता. हे असं नाही, तसं नाही, हे आहे, ते आहे, ते असेल, अशा गोष्टी तुम्ही मस्ट बी आणि नॉटने सांगू शकता. त्याच्यानंतर च्या वर असं बोलायचं असेल, आता हा शब्द खूप सोपा आहे, अगदी आपण फर्स्टपासून पाहत आलेलो आहेत, नर्सरीपासून ऑन वर्ड्स आहे आपल्याकडे, पण तरी आपण विसरून जातो. ऑन म्हणजे काय तर च्या वर. मग एखादी वस्तू आहे, गोष्ट आहे, लेंटेनवर आहे, टेबलवर आहे, खुर्चीवर आहे, जमिनीवर आहे, मॅटवर आहे, असं ज्या वेळेला तुम्हाला सांगायचं असतं तर ऑन हा वर्ड्स तुम्हाला खूप इफेक्टिव्ह असणार आहे. टेबलवर आहे किंवा टेबलावर आहे तर ऑन the table, खुर्चीवर आहे on the chair, on the floor जमिनीवर आहे, on the T V T व्हीवर आहे, ऑन the लेंटेन लेंटेनवर आहे, ऑन the slab स्लॅबवर आहे. तरी ज्या काही <coughs> च्या वर असणाऱ्या गोष्टी आहेत हे सांगण्यासाठी तुम्हाला ऑनचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर आहे इन. आता इन सुद्धा बघा, च्या आतमध्ये, ठीक आहे, च्या आत असा वर्ड्स तुम्हाला ज्यावेळेला सांगायचं असतं, असं वर्ड्स तुम्हाला बोलायचे असतात, सेंटेन्सेस बोलायचे असतात, त्यावेळेला तुम्ही इनचा वापर करू शकता. इन the car, कारमध्ये, इन the bag, बॅगमध्ये, त्याच्यानंतर इन the box, पेटीमध्ये, इन the fridge, फ्रीजमध्ये, in the lift, लिफ्टमध्ये, in the house, घरामध्ये, अशा पद्धतीने तुम्ही इनचा वापर करू शकता. मग आता या ज्या गोष्टी आहेत विद्यार्थ्यांनो, ह्या बोलत असताना आपण दररोज बोलत असतो. आपण आजपर्यंत वीस बावीस शब्द शिकलेलो आहोत, त्या शब्दावरून आपण सेंटेन्स बनवायला शिकलेलो आहोत. आशा करतो तुम्हाला त्याचे सेंटेन्सेस बनवता येत असतील. विद्यार्थ्यांनो, याचेही सेंटेन्स तुम्हाला बनवायला शिकायचे आहेत. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगायचं आहे. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.